गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि म्हणजे जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. थोडंसं ब्लॉग पेंडिंग पडत आहे, मग विचार केला की चला आज आपण एक छोटासाच पाठ घेऊन येऊ, खरं येऊच. सो आणि नेमकं ना मी एक विसरले, तर मला तेही तुमच्याबरोबर बोलायचं होतं, म्हणून मग विचार केला की चला आज आपण छोटाच पाठ घेऊन येऊ, पण आपल्याला बोलायचंही आहे. तर ॲक्च्युली आपल्या निगडी जैन मंदिरामध्ये पंचकल्याण पूजा सुरू आहे अकरा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर. सो त्याचीही थोडीशी गडबड चालू आहे आणि छोटीशी मिटिंगही सुरू होती आणि नंतर बांगड्या भरण्याचा कार्यक्रमही आमचा सुरू होता. सो त्यासाठी इथं आम्ही जमलेलो होतो आणि अशा पद्धतीनं हा छोटासाच कार्यक्रम झाला. तर सगळ्यांचं सेम घेतलेलं आहे आणि नंतर उद्या फोटो सेशनसुद्धा आहे, सो तेव्हाही आपण नक्कीच भेटू. आणि नंतर ना ॲक्च्युली नक्की निगडी जैन मंदिरामध्ये पूजा असल्यामुळे जे आसपास असतील किंवा पुण्यातले असतील तर ते नक्की येतीलच, तरी तुम्हीही नक्की यायचा प्रयत्नही करा. आणि नंतर ना थोडासा चहा वगैरेही झालं आणि परत उद्या आपला फोटो सेशनमुळे नक्कीच भेटू.
Day, the next day, the next day.
एक ग्रुपचा फोटो हवा होता आणि साडीही सेम घेतलेलीच होती सगळ्यांनी, म्हणून म्हटलं की चला आपण एक फोटो काढू. तर त्यासाठी एकत्र आलेलो आम्ही आणि मस्त असा फोटो सेशनही केला. जास्त वेळ काय गेलेले नाही आहे, जवळच गार्डनमध्ये जायचा विचार होता, बट गार्डन बंद होतं, त्यामुळे विचार केला की इथेच आपल्या एक ताई आहेत तर त्यांच्याच पार्किंगमध्ये आम्ही इथं फोटो काढत आहे आणि वाटलंच तर बॅकग्राऊंड चेंज करता येईल म्हणून तिथूनही आलं. तोपर्यंत श्रीषा खालीच खेळत होती. चला तर मग ॲक्च्युली ना की आता इथून वर गेल्यावरचं मी डेली आपलं संध्याकाळचं रुटीन थोडं शेअर करते. सध्याचं डेली संध्याकाळचं रुटीन थोडंसं चेंज झालेलं आहे, सो तेच मी फक्त शेअर करायचा प्रयत्न करते. पटकन दुपारी आले, जेवण वगैरे सगळं झालं आणि संध्याकाळी पण जरासं लवकरच स्वयंपाक करत आहे, कारण परत आपल्याला जायचं आहे डान्स प्रॅक्टिसला. तर पूजा आहे हे मी तुम्हाला सांगितलेलंच होतं. तर त्या पूजेमध्ये आपला एक छानसा असा कार्यक्रम असणार आहे. तर डान्स आहे, त्यामुळे ॲक्च्युली त्याचं प्रॅक्टिस सध्या सुरू आहे. त्यामुळं डेली जे काही आपलं रेग्युलर संध्याकाळचं रुटीन असतं ते थोडंसं चेंज झालेलं आहे. त्यामुळे म्हटलं की पटकन स्वयंपाक करू आणि नंतर आपण लगेच निघू. परत आल्यावरती काय होतं की परत स्वयंपाक करणे, परत जेवणे, परत कंटाळा थोडा येऊन गेलेला असतो. पण म्हणून म्हटलं की जातानाच सगळ्या गोष्टी मी आवरून जाते, म्हणजे आल्याला लवकर जेवण केलं की तेवढंच आराम. आणि आपले साहेब आलेले असतात त्यामुळे तेही जेवतील आणि श्रीषा पण येत नाही, त्यामुळे ती घरीच असते, त्यामुळे तिला जरी भूक लागली तरी पण ती खाऊ शकते. या हिशोबाने मी जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे सगळं करूनच जाते सगळं आवरून. मग नंतर रात्री आल्यावरती फ्रेश व्हायचं, जेवायचं, हाच फक्त आपला चालू राहतं. त्यामुळे मी इथं भरीत करायचा विचार करते आज. तर भरीतसाठी कांदा टोमॅटो वगैरे बारीक चिरून घेतलेले आहे.
आधी डोक्यात जर आयडिया असेल ना की बाबा आपल्याला हे आज संध्याकाळी भाजी करायची आहे, उद्या हे करायचं आहे, तर खरंच स्वयंपाक खूप पटकन होऊन जातं. त्यामुळे विचार केला की चला मी तर टाईमटेबलच बनवून ठेवलेलं आहे आठ दिवसाचं की हे हे या दिवशी बनवायचं आहे. आणि परत आपल्याला आता पुढचा आठवडा तर अजिबात वेळ मिळणार नाही आहे, त्यामुळे एक्स्ट्राची कामं ही सगळंच आत्ताच करून ठेवायचं आहे. जे काही दळप वगैरे असतील, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ वगैरे जर संपत आलं असेल तर तेही आपल्याला उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण बघू आता, तर तेही करून घ्यायचं आहे. पूर्ण आठवड्याची तयारी आपण आधीच करून ठेवू, म्हणजे पूर्ण आठवडा आपल्याला थोडंसं रिलॅक्समध्ये जाता येईल आणि पॉसिबल होईल की बाबा जेवढं आपल्याला मंदिरात मंडपमध्ये जाता येईल तेवढं आपल्याला जायचंच आहे. सो तेही ब्लॉग तुम्ही नक्की बघत राहा, मी जेवढं शेअर करता येईल तेवढं करेनच. सो चला पटकन आवरले आणि चालले आता मंदिरां मंदिरामध्ये नाही आहे ॲक्च्युली, आम्ही गार्डनमध्ये प्रॅक्टिस करतो, तर गार्डनमध्ये प्रॅक्टिस करायचा. आणि परत आजचा विषय आहे की Mehndi काढायची संध्याकाळी. सो तेही बघू आपण आता की रात्री जायचं आहे Mehndi काढायला. सो तोही तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा Mehndi कसे काढतात. अरे ह्यांची जोरदार तयारी चालू आहे की. अच्छा, हे मंगलाचरण काय
यांचे दोन डान्स आहेत.
माझी मम्मा तिकडची आहे, त्यामुळे विचार. होय काय? आम्ही कोल्हापूरचे.
सुप्रिया ते यायला लागले त्यांच्याकडे.
आगे वाले अभी करना है बाद में करना है? टिप्स अभी लगाना है बाद में?
अभी लगा दो. सुप्रिया पण येते म्हणे.
हम्म. भैया ये Mehndi कैसे बनाते हो आप? घर पे ही बनाते हो?
हाँ,
कलर आता है ना उसका?
खाना खाओगे तो कम आएगा कलर, खाना नहीं खाओगे तो ज़्यादा आता है.
क्यों?
काही पण सांगतो
तो तुमने खाना नहीं खाया तो ज्यादा रंग गिरेगा क्या? या उन्होंने?
नहीं, हम हमारा तो खाने का पता ही नहीं रहता है.
नाही तर होते. फनी आहे फनी.
त्याच्यापेक्षा खत चांगला रंगल ना.
घातलेली असते त्याच्यात.
और पतिदेव खाना नहीं खाए तो और भी अच्छा कलर आता है.
अरे तो तो फिर डबल खाना खाएंगे.
मग धुलायचं आहे तुमच्या घरात, माझ्या मेहंदीला कलर आला नाही.
संपला विषय बस.
तर जाताना कवायत करत जा, कवायत करत जा जाताना पटकन होईल.
नको नको.
कलर.
किती फास्ट काढले का रे?
हम्म. अरे पण लवकर होतं. रोज का है ना.
इधर तो निकालो ना.
हाँ, इधर भी निकालो, सिर्फ इतना नहीं चाहिए.
इधर इतना ये भी नहीं चाहिए इधर.
चाहिए.
इधर तो निकालो ना.
हम्म. ಹೇಳೋಂಗ ನಂದು ಏನ್ ಮಾತಾಡಿ ಸಮಸ್ಯೆ
नहीं, बस यहाँ तक नहीं निकालना ये वाला.
एक फिंगर पे इसमें.
हाँ बस.
लॉक निकलता नहीं ना इसलिए.
अच्छा अच्छा.
ते फोन टाका आतमध्ये.
ये चलेगा.
हाँ,
भैया, आप सिखाते भी हो क्या?
पैसा लगा
हाँ, सिखाते ना.
वो उसका क्या रेट है?
काय
सिक्स थाउजेंड रहता है पर मंथ का.
भैया
एक महीने सिखाओगे आप?
दे
ये दे दो भैया,
तीन महीने का कोर्स रहता है, आपके ऊपर है, आपको कितने दिन में आएगा.
ये भी दे दो.
आम्हालाच बनवलाय.
फिर आपके जैसे परफेक्ट हो जाएंगे.
हाँ, फिर हमारे जैसे अगर
Thank you भैया.
पैसे
दिले.
करना है तो फिर छः महीने का रहेगा.
पहिले दिले का?
हाँ
Mehndi लावल्यावर देता येत नाही ना.
ये कौन दिएगा?
हाँ, ते टाका इथे
कुछ नहीं होगा, वो निकलेगा.
ते टाका पर्स ते.
आप आ जाओ.
मैं आ जाऊँ?
ये
ये पचास हज़ार कोई.
ये ये फोर हंड्रेड रहेगा दोनों हाथों का.
हाँ, आगे पीछे
हम्म, आगे ऐसे रहेगा, पीछे तो सिंगल रहता है.
और सुंदर रहता है, सिंगल रहता है.
सिंगल अरेबिक. सिंगल तो आगे ही निकलते हैं.
हा काटपूट घालू नको ना.
श्रीषा झोपल्या म्हणून मला काढता आले, नाहीतर नाही.
हम्म.
श्रीषा झोपल्या म्हणून एवढं काढता आलं.
हम्म.
आपको भी कन्नड़ आती है?
आती है ना भैया.
गाली मत देना बस कन्नड़.
दी तो भी कहाँ पता चलेगा आपको भैया.
क्यों, मैं कन्नड़ में ही रहता हूँ.
हा, ಆಮೇಲೆ ಹೇಳ್ಕೊತಾರ.
बेलगांव रहता हूँ मैं.
ಹಾ
हाँ, क्या आपको कन्नड़ आता है फिर?
ಹಾ. ಇದಕ್ಕೆ ಏನ್ ಹಚ್ಚೋದ ಹಿಂದಿಂದ? ಇದಕ್ಕೆ ಏನ್ ಹಚ್ಚೋದ ಹಿಂದಿಂದ?
वो नहीं. क्या बेलगांव में मराठी, हिंदी, कन्नड़ तीनों है.
तीनों है.
तो कोई कन्नड़ में बात करे तो बोलते थे हम या मराठी बोलो या फिर हिंदी बोलो.
अच्छा, हाँ.
तुझंच तुला लावायचं काय रे? काय ना का ना पोरांना पण लावतात.
आपका सीजन अभी स्टार्ट हो गया है ना?
हाँ.
अरे ते बाहेरचं सामान काढतात ना म्हणून आवाज येतात.
हो गया.
हे आहे की गो, आत्ता स्टार्ट झालं की मी तुला चालू करून दे म्हटलेली की मी
अरे भैया इसको बंद कैसे करते?
अगं चालू करून दिले मी.
स्टार्ट नाही.
हा, मी काय म्हटलं?
हे बघ, आत्ताच स्टार्ट झालंय बघ. काय काय मला वाटतं चालू केलंस.
मी काय म्हटलं?
बरं, लवकर बोललीस.
सगळं झाल्यावर बोलले.
मला हे माहिती नव्हतं बाई एवढ्या आधीमध्ये.
हम्म.
अगं इथं वडापाव खायला कधी येतेस की नाही?
इथं सारखं नाही,
मी नाही बाई वडापावचे फॅन.
हा नाहीस?
आम्हाला चहा आणि वडापाव खूप आवडतो.
इथला चहा मला खूप आवडतो.
चहा चहा पण खूप छान असतो.
हो ना, इथला मला चहा खूप आवडतो.
हलवू नकोस की, थांब.
चहा आणि वडापाव भजी.
आम्ही ते तिथे ते दत्त काय ते आहे ना आपल्या इथे बघा, ते पायसाच्या
हा,
हे नाही, पण तू इथला
शेजारी.
ते आता झालंय.
चहा प्यायचा, इथला चहा प्यायचा.
इनका चाय पीना एक बार.
हा
हा
चला आता रात्री
हा,
सोनाली, आपण येऊया चहा प्यायला,
बंद आहे ते
खरंच खरंच
बघूयात.
आता, आता कोण नाही तिथं.
आता बंद आहे,
कल
का की
नाही तर आताच
आना.
बस.
मागवलं असता.
हाँ क्या हम लोग नहीं क्योंकि
आत्ता व्हिडिओ आहे तो.
अरे चहा चहासाठी मी येते.
आ
होय, मी कधीच नाही बाई.
हो.
शादी कब है आपका?
भजी पण छान असते त्यांची.
जो Mehndi लगाओगे
अरे भैया, शादी नहीं है, वो ना फंक्शन है
फिर
असू दे की, का काय करायला
उसी दिन आना चाय पीने के लिए.
वर गेले
खूप एवढं वर गेले.
इधर. क्या
त्याला काय होतं?
व्हिडिओ काढणार आहेस ना?
हा, हाताचा काढणार आहे.
सब लोग पूछना चाहिए हमें, Mehndi कहाँ से लगा रहा है, तो आपका एड्रेस दे देंगे.
काय तरच आपलं.
ए बाकीच्यांना कोणाला सांगितलं नाहीस तू, सारिका ताईला यांना?
कोण आहे?
अगं मला तू म्हटल्यावरती, हे म्हटल्यावरती लक्षात आलं Mehndi काढायचं, मला काय माहिती.
अगं आपलं नाही, त्या दिव त्याच वेळेला सांगितलं की सगळे Mehndi काढा करा म्हणून
होय, मी ग्रुपवर टाकला होता ग्रुप.
मला
हो.
सगळं तुला सांगितलं नाही मी?
सांगू सुप्रिया, मला आता कळालं पंचकल्याण पूजेला पण Mehndi काढतात.
आम्ही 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 चार दिवसाला नाचाले, Mehndi काढायचंय, Mehndi काढायचंय.
खरंच मी त्या दिवशी सगळं सांगितलं. काय
महाराजीला चालत नाही तर कशाला काढायचं म्हणून आम्ही गप्प बसलो.
अगं काल ते मी बघितली नाहीस काय?
झालं?
ते महाराजांच्या बरोबर दीदी असते ना, तिनेच काढली होती Mehndi.
हा हा महाराजांच्या बरोबर असतात ते.
होय, तिनेच काढली Mehndi. होय होय होय. दीदी असते की नाही ते.
मी हिला विचारलं की चालतंय काय म्हणून, अं,
लाओ.
सॉरी.
महाराजींना हे करायला काय ते आहार द्यायला चालतंय काय?
बस, आता बंद करतो.
आहार द्यायला उद्या जाणार का तुम्ही?
नाही.